उरणमधील यशश्री शिंदे हिची क्रूर हत्या करणाऱ्या दाऊद शेखला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे, असे मत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेसचे अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष रईसभाई अलवी यांनी व्यक्त केले आहे. सदरच्या घटनेचे रईसभाई अलवींनी निषेध केले असून काल निषेधार्थ निघालेल्या मोर्चामध्ये जो प्रकार झाला त्याचेही त्यांनी निषेध केले आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
मी रईस अलवी. आज जी साधारणतः उरणमध्ये जी घटना घडली, आमची भगिनी शिंदे हिच्या बाबतीत जी घटना घडली, तिचे हाल हाल करून तिला तिचे निर्घृण तिची हत्या करण्यात आली. दुःखद घटना आहे ही, अतिशय घृणा अशी निर्माण करणारी घटना आहे. आणि ह्या ह्याच्यामध्ये हा जो हरामखोर दाऊद शेख आहे, हा ह्याला ताबडतोब फाशी झाली पाहिजे. मला कधी कधी ना खरोखर अशा विकृत माणसाबद्दल शंका येते, हे एका स्त्रीच्या गर्भातून जन्माला आलेला हा माणूस आहे का? अशी विकृती असणारा माणूस हा खरोखर ह्या गोष्टीची कीव येते. या हरामखोर माणसाला ताबडतोब फाशी झाली पाहिजे, असे माझे असे माझे वैयक्तिक मत आहे. आणि ह्याला अशा माणसाला दज्जाल असं म्हणतात. म्हणजे आमच्या दज्जाल म्हणजे कसं, आमच्या मुस्लिम समाज, आमच्या कुराण शरीफमध्ये ह्या अशा माणसाला दज्जाल असं म्हटलेलं आहे. आणि अशा माणसाला सर्वांच्या समोर दगडाने ठेचून मारलं पाहिजे, अशी शिक्षा आमच्या कुराण शरीफमध्ये त्याची दिलेली आहे. आपण जर सौदीला पाहिलं तर सौदीमध्ये हा कायदा आहे, भारताचा कायदा नाही आहे पण सौदीमध्ये हा कायदा आहे. अशा ह्या दज्जाल माणसाला सर्वांच्या समोर दगडाने ठेचून मारली पाहिजे. मी आज तुमच्यासमोर आलोय म्हणजे काही गोष्टी मला मला असं वाटतं की खरोखरच त्या गोष्टीचं मला कुठेतरी खुलासा केला पाहिजे. साधारणतः ही जेव्हा घटना घडली त्याच्यानंतर आम्ही एकोणतीस तारखेला आम्ही एक बैठक घेतली, मिनिट रिडिंग आहे इथे तुम्हाला सांगतो. यामध्ये आम्ही सगळे म्हणजे मुस्लिम समाजाचे ते सलीमभाई कासकर असतील, नाझीमभाई अफवारे असतील, अशफाकभाई तांबे असतील, मुझफ्फर दिवेकर असतील, नाझीमभाई अफवारे असतील, यासीनभाई दळवी असतील, आशकभाई हमदुले असतील, करामत शेठ मिठागरी असतील, मुबीन गोटे आमचा, अजमल दलवाई, अजमलभाई पटेल, खालिदभाई दलवाई होते, इब्राहिमभाई दलवाई होते, त्याच्यानंतर हारूनभाई घारे होते, सरफराज घारे, जफरभाई कटमाले आमचे होते, निसारभाई नेवरेकर होते, एजाजभाई खतीब होते, त्याच्यानंतर <clears throat> अमीनभाई परकार होते, अफजल कच्ची होते, अशरफभाई कच्ची, अशरफभाई मेमन होते, असे आमचे ते नागरी फुटवेअरवाले, असलमभाई ए वन कलेक्शनवाले, मुबारक शाह होता आमचा, यासीनभाई परकार होते, खालिद जसनाईक होते, आयुब तरे आमच्या मापात होते, भाऊ भाटकर होते, शकील भाटकर, म्हणजे हे सगळे नावं आमचे मिनिट्स रीडिंगमध्ये आहेत म्हणून मी वाचून दाखवतोय. देसाई साहेब होते, मोहम्मदभाई पाते होते, नियाजभाई सनगे होते, असे अनेक लोक सगळे आम्ही सगळे जमलो होतो. <clears throat> आणि आम्ही असं ठरवलं होतं की ह्याचा निषेध करून आम्ही आपण ह्याचं एक मोर्चा करून एक निवेदन द्या, गरजेचं आहे, कारण अशा विकृत माणसाला या समाजामध्ये मध्ये जगण्याचा अधिकार नाही आहे. मागे आपण बघितलं चार वर्षापूर्वी एक घटना झाली होती, त्यामध्ये पोलीस प्रशासनाने त्याला एन्काउंटरमध्ये गोळ्या घालून त्याची हत्या म्हणजे त्याला मारून टाकले. हा अशा अशी कृत्य केलेल्या माणसाला दोन वर्षापूर्वी पण असंच असंच घडलं होतं. अशा नरामदाला त्यांनी गोळ्या घातल्या होत्या. ही शिक्षा ह्या माणसाची पण आहे. ह्या हा जो कोण दाऊद कोण आहे शेख ह्याची आहे, ह्याला गोळ्या घालून मारलं पाहिजे. हे खटला वगैरे चालवणे आणि त्याला ह्याच्यामध्ये लॉकअपमध्ये ठेवणे वगैरे खर्च वाढवणे काय अर्थ नाही. त्याच्यामध्ये जाती धर्मामध्ये तेढ जास्तीत जास्त निर्माण होतोय. आज आमचं चिपळूण हे सुसंस्कृत चिपळूण आहे. चिपळूणची संस्कृती आमची, आमचा शिमगा असो, आमची आमचे गणपतीचे त्योहार असो, आमचा मोहरम असो, आमची ईद असो, आम्ही सगळे गुणागोविंदाने इथे ना नांदतो. आमच्यामध्ये जात धर्म हिंदू मुसलमान वगैरे असा काय प्रकार नाही. आज आजपर्यंत तुम्हाला कधी बघायलाच नाही मिळणार. आम्ही गर्वाने आजूबाजूच्या सगळ्या ह्या जिल्ह्यामध्ये पण आम्ही सांगतो की आमच्या चिपळूणमध्ये असं काही घडत नाही. आज प्रथमच आज काही आमच्या बांधवांचा मोर्चा काढला होता त्या आणि ते निवेदन द्यायच्या त्यावेळी एका एक विकृत महिलेने, दुर्दैवाने मुस्लिम समाजाची ती तिने अर्वाच्य शिवीगाळ वगैरे काय केली, काय अर्वाच्य भाषा वापरली. आम्ही त्या गोष्टीचा शंभर टक्के निषेध करतो. अशा विकृत माणसाला शासनाने कठोर कठोर ते कठोरच कारवाई तिच्यावर केली पाहिजे शंभर टक्के. आम्ही ह्या मताचे आहोत. तुमच्यासमोर येण्याचं कारण एवढंच आहे की थोडासा उशीर झाला. जे एकोणतीस तारखेला आम आमची बैठक झाल्यानंतर आम्हाला हे निवेदनाने आम्हाला मोर्चा काढायचा होता, पण पाऊस वगैरे हे सगळं आणि सगळे एकत्र यायला उशीर गेला आणि म्हणून ते त्यावर हे झालं नाही. एक दोन दिवसात आम्ही शंभर टक्के मोर्चा काढून आम्ही निवेदन देणार आणि त्या माणसाला फाशी त्या माणसाला फाशी झाली पाहिजे हो. अशा विकृत माणसाला ह्या समाजामध्ये वावरण्याचा अधिकार आहे का? हा एका स्त्रीच्या गर्भातून जन्मलेला आहे, खरोखर याची शंका वाटते मला. उद्या चिपळूण बंदची हाक मारलेली आहे, हाकला हाक दिलेली आहे व्यापारी बंधूंनी आमच्या चिपळूण समाजाच्या चिपळूणच्या सर्व बाजारपेठेमध्ये जेवढे जे व्यापारी आहेत चिपळूण तालुक्यातले, त्यांनी ही बंदची हाक दिलेली आहे. त्याच्यामध्ये सर्व समाज, तो मुसलमान असो, हिंदू असो, बौद्ध असो, कुठच्याही समाज, सगळे हा समाज याच्यामध्ये सहभागी होणार आहे आणि मुस्लिम समाज हा मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये सहभागी होणार आहे. आम्ही त्या गोष्टीचं त्या गोष्टीचा ती झालेल्या कृतीचा आम्ही निषेध करतोय आणि आज आम्ही सगळ्यांच्या सोबत आहोत. आणि आम्हाला आमची हीच अपेक्षा आहे की कुठेतरी ह्या गोष्टीचं नुसतं काही भांडवल आणि मोठं हे नुसतं रोवण होण्याची काही गरज नाही. ताबडतोब त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे, त्याला ताबडतोब शिक्षा झाली पाहिजे, हीच आमची विनंती आहे. आणि हेच हे मी सगळं सांगण्यासाठी मी इथे तुमच्यासमोर आलोय. फक्त काय, चिपळूणची संस्कृती जी आहे ती आपण सगळ्यांनी जमू जपूया. ती महिला जी पण काय झालं घडलं वगैरे निषेधार्थ आहे आणि तिचं समर्थन कोणी करणार नाही, तिच्या जामिनासाठी पण कोणी प्रयत्न करणार नाही आहे. आणि शासन कठोर ते कठोर कारवाई त्यांनी केलीच पाहिजे. उद्या आम्ही त्या संदर्भात आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आम्हीही निवेदन देणार आहोत त्याबद्दल आणि तिच्यावर कारवाई झाली पाहिजे ह्या मताचे आम्ही सगळे आहोत. आणि फक्त काय आहे की चिपळूणची जी आपली संस्कृती आहे ती आपण सगळ्यांनी मिळून जपूया आणि ह्या अशा गोष्टीला आपण कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे शंभर टक्के. आणि त्याला म्हणजे जो जो गुन्हेगार आहे, ज्यांनी ते कृत्य केलेलं आहे, दाऊद शेख, त्याला ताबडतोब फाशी द्या. खरं तर त्याचा एन्काउंटर व्हायला पाहिजे होतं. मी या मताचा माणूस आहे की अशा विकृत माणसाला समाजामध्ये वावरण्याचा काही अधिकार नाही आहे. कृपया सगळ्यांनी आपण सगळ्यांनी एकोपा पण जपूया, सलोखा जपूया, चिपळूणची जी संस्कृती आहे ती सगळ्यांनी जपूया. एवढंच बोलून मी थांबतो.